संदीप लटके अहिल्यानगर लाल काशोम, ओंकार लोंढे सांगली निळा काशोम तयार व्हायचं.
कुस्ती चालू होते. एकोणऐंशी किलो वजन गट माथ्यागड क्रमांक दोन वरती बुलढाण्याचा शिवानंद निमटे लाल पट्टीमधील विरुद्ध पहलवान समाधान पाटील जळगाव निळीपट्टी.
अजय कापडे कोल्हापूर रेड काशोम विरुद्ध रोहन रणदिवे सोलापूर ब्ल्यू काशोम तयार राहा.
संपलेल्या कुस्तीमध्ये समाधान पाटील जळगाव याला पुढे चाल मिळालेली आहे. अंश श्रीवास वर्ध्याचा लाल पट्टीमध्ये चला, विरुद्ध प्रवीण पाटील कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये चला. हॅलो, माथ्यावाड क्रमांक दोन वरती एकोणऐंशी किलो वजन गट. आपण सगळ्यांनी आता तयार व्हायचं.
वाल्मिक दादा साबळे आपल्या मित्रपरिवाराला घेऊन या स्पर्धेसाठी उपस्थित आहे, त्यांचं हार्दिक स्वागत आहे.
अनिल तात्या, अनिल तात्या
अंश श्रीवास आला का वर्ध्याचा लाल पट्टीमध्ये चला.
दोन नंबर दोन फोटो काढणार खाली खाली ते स्क्रीन हलते स्क्रीन.
यश.